तारकपुर बस स्थानक येथील भागात स्ट्रीट लाईट नसल्याने मोठ्या दुर्घटना घडत होत्या. ही बाब येथील नागरिकांनी नगरसेवक विक्रम राठोड यांच्या निदर्शनास आणून दिली. नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत या ठिकाणी स्ट्रीट लाईट बसवण्यात आले.
तारकपुर भागात पवित्र तारकाचे मंडळ ट्रस्ट आहे. या ठिकाणी अंधाराचे साम्राज्य होते. जवळच तारकपुर बसस्थानक असल्याने सतत वर्दळ या ठिकाणी होत होती, परंतु रात्रीच्या वेळेस अंधाराचा फायदा घेत या ठिकाणी चोऱ्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले होते. ही समस्या येथील नागरिकांनी नगरसेवक विक्रम राठोड यांच्या निदर्शनास आणून दिली. या तक्रारीची दखल घेत विक्रम राठोड यांनी या भागात स्ट्रीटलाईट बसवण्यासाठी पाठपुरावा करत स्ट्रीटलाईट या भागात बसवली. या स्ट्रीटलाईटचे उद्घाटन शिवसेना उपनेते अनिल भैया राठोड यांच्या अध्यक्षतेखाली महापौर सुरेखा कदम यांनी केले.
आज या ठिकाणी पवित्र तारकाचे मंडळ ट्रस्ट यांनी ज्याप्रमाणे मागणी केली होती की त्याप्रमाणे आज विक्रम भैया राठोडने इथे आज हायमॅक्स बसवण्यात आलेला आहे. इथलच्या नागरिकांसाठी इथे खूप अंधार होता व इथे आज बऱ्याच लक्झरी बसेस रात्रीच्या वेळेस इथं थांबत होत्या, पण महिलांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत होते. इथं चो-, चोरी चोरीची समस्या वाढली होती आणि ॲक्सिडेंट होणे होण्याचाही जास्त शक्यता होती. त्या त्या आधारे आज विक्रम भैयाने इथे हायमॅक्स बसवला आणि सर्वांची इथं जी समस्या होती ती मार्गी लावली. तसंच इथे तारकपुर असल्यामुळे, बसस्टँड असल्यामुळे महिलांना व अनेक प्रवाशांना अनेक अडचणी येत होत्या. तर इथं हायमॅक्स बसवल्यामुळे अत्यंत हा जो भाग आहे प्रकाशमय झाला व इथे ज्या काही चोरीमारीच्या समस्या होत्या त्या आता होणार नाही. तसंच इथं यांनी जी मागणी केली होती आज विक्रम भैया राठोडने ती पूर्ण केली आहे. तसंच याच्या पुढेही ज्या काही नागरिकांच्या समस्या असतील तर त्या नक्कीच आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून पूर्ण करू. आणि तसंच नगर शहरामध्ये अनेक योजना आणण्याचा आमचा जो मानस आहे त्यासाठी आम्ही स्वतः पाठपुरावा करत आहोत.
या नगर शहरामध्ये जिथं जिथं अंधार असतो तिथं तिथं उजेड करण्याचं काम कोण करत असेल तर ती शिवसेना करते.
मॅडम बोला ना. नाही मॅडम, उद्या येणार ना.
आणि म्हणून आपण पाहतोय की ही जी मंडळी आहे, म्हणजे पवित्र तारकाची मंडळी, त्यांचे सगळी सन्माननीय सभासद यांचं मनापासून मी अत्यंत आभार मानतो.
मॅडम चला ना, ऐका ना, मी इथं कार्यक्रमात आहे, इथं झालं ना तुम्हाला फोन करतो मी. हो.
तर यांनी सांगितलं का वेळेवेळेला, खरं म्हणजे जेव्हा जेव्हा आवश्यकता असती त्यावेळेला शिवसेनाच आलेली आहे. आणि म्हणून शिवसेना ही खरं म्हणजे आपली शिवसेना आहे, आपल्या सगळ्यांची शिवसेना आहे. आणि म्हणून पूर्वी जो दृष्टिकोन होता शिवसेनेच्या बाबतीत तो आता नगर शहरामध्ये बदललेला आहे. सगळ्याच समाजाला वाटतं का अत्यंत जवळ असणारी संघटना, अर्ध्या रात्री धावून येणारी संघटना, सगळ्यांना बरोबर घेऊन काम करणारी कोणती संघटना असेल तर ती शिवसेना आहे. आजपर्यंत शिवसेनेने एकमेव संघटना अशी आहे की नगर शहरामध्ये कोणाच्या जमिनी घेतल्या नाही, कोणत्या धर्माच्या जमिनी घेतल्या नाही. आपण पाहतोय का दुसरे जे नेते आहेत ते आपल्या सगळ्या ठिकाणी जातात आणि सगळ्या जमिनी घेण्याचा प्रयत्न करतायत आणि आपल्यामधलेच काही लोक त्यांच्या पाठीमागे उभे राहतात. खरं म्हणजे अत्यंत मला सांगायला अत्यंत लाज वाटते का अशा लोकांचा निषेध केला पाहिजे. ही संघटना जी संघटना आपल्यासाठी लढते, खरं म्हणजे शिवसेना अन्याय अत्याचार विरुद्ध लढणारी संघटना आहे. पूर्वी असलेली जी प्रतिमा होती प्रतिमा बदलली. शिवसेना ही आपली वाटणारी आहे. शिवसेनेकडे पाहायचा दृष्टिकोन बदला. निश्चित आपण मी तो आपल्याला सांगतो का शिवसेना अर्ध्या रात्री आपल्या कामाला येईल. या ठिकाणी हायमॅक्स दिला, हे आमचे काम आहेत, हे केलेच पाहिजे, सगळ्या समाजासाठी केले पाहिजे, या नगर शहराच्या जनतेसाठी केले पाहिजे. समाज नाही तर नगर शहराची जनता ही अत्यंत महत्वाची. मग ते रस्ते असू द्या, पाण्याची व्यवस्था असू द्या, सगळे कामं केले ते शिवसेनेने केले. आणि म्हणून शिवसेनेवर सर्वसामान्य लोकांचा विश्वास वाढतोय. लोकांना ही संघटना आपली वाढ. शिवसेनेचं ऑफिस सुद्धा तसं आहे. आपण सगळेजण येत असाल तिथं आल्यानंतर कोणालाही भेदभाव नाही. कोणी अर्ध्या रात्री तिथं शिवसेनेच्या ऑफिसमध्ये येऊ शकतो, आमच्या महापौरकडे जाऊ शकतो, आमच्या शहर प्रमुखाकडे जाऊ शकतात, आमचे सगळे नेते मंडळी या ठिकाणी बसलेल्या त्यांच्या तिथं जाऊ शकतात. आणि अर्ध्या रात्री धावून कोण येत असेल तर ती शिवसेना.
यावेळी शिवसैनिक व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच या ठिकाणी वृक्षही लावण्यात आले. प्रतिनिधी Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.